नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज वार सोमवार, कोपरगाव मार्केटमध्ये आलेलो आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आम्ही आपल्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीचे काही आलेले आहे. अजून शेतकरी कमी आलेले आहे. सर्व शेतकऱ्यांची एकच मागणी आहे, शेतकऱ्यांच्या गाय दाखवा, पण शेतकरी गाई मार्केटमध्ये नाही आणती मित्रांनो. व्यापारी शेतकऱ्यांच्या गाई घरोघरी जाऊन खरेदी करून टाकत्या, त्यामुळं शेतकरी कमी येतात मार्केटमध्ये. तरी आपण आज शेतकऱ्यांशी संवाद साधूया, त्यांच्या पण गाई दाखवू. मित्रांनो बघा,
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
बापूराम बोशिंदे.
राहणार टाकळी. आपण शे लासलगाव टाकळी का? आपण शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. आज आपण ही गाय आणलेली, किती वेळात ते? पहिल्या वेळात ते. जनलेली का?
नाही, पारोटी.
बाराटी. किती महिने जनलेली काय?
हे आता तीन साडेतीन महिने.
तीन साडेतीन महिने. किती लिटर दूध येईल?
इथे का सहा लिटर दूध.
सहा लिटर दूध आहे. बघा मित्रांनो, सहा लिटर पक्का दूध आहे का? काय किंमत सांगितली याची?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल. काय होईल एक फायनल? फायनल काय होईल?
हजार दोन हजार कमी करू.
हजार दोन हजार कमी होईल. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
पंच्याण्णव बावन्न सत्तेचाळीस शेहेचाळीस त्र्याहत्तर.
पंच्याण्णव बावन्न सत्तेचाळीस सेहेचाळीस त्र्याहत्तर. बघा मित्रांनो, शेतकऱ्याची गाई आहे, पारटी, सहा सात लिटर दूध आहे. कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क करा.
युट्यूबवरती पाहत राहतो.
बघा, चालेल दादा, धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अनिल लांडगे.
अनिल लांडगे, राहणार चांदे कसं आहे.
चांदे का सर?
आपण शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. आज किती गाय आणलेली आपण?
एकच गाय.
एकच गाय आणलेली का? खाली झालेली का?
हा.
खाली काय हिच्या?
गोर आहे.
गोरा आहे. किती वेळात खाली झालेली?
दुसरं दूध खाली झालेलं.
दुसऱ्यांदा खाली झालेली. किती दिवसाची खाली झालेली?
वीस एक दिवस झाले.
वीस एक दिवसाची. बघा मित्रांनो, वीस एक दिवसाची खाली झालेली शेतकऱ्याची गाई आहे, क्रॉसबीड आहे. किती लिटर दूध आहे आता सध्या हिला?
पुढे आहे. तेरा लिटर दूध पक्क आहे.
तेरा लिटर दूध पक्क आहे. दाताला कशी आहे?
दातात कडदात कोणाकडे.
कडदात पुन्हा करते. काय किंमत सांगेल दादाची?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल.
हो.
काय होईल एक फायनल?
चाळीस एक हजार रुपये.
चाळीस एक हजार रुपयाला. बघा मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल चाळीस एक हजार रुपयाला त्यांची तयारी आहे द्यायची. घ्यायची असेल त्यांना संपर्क करा, आपण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊ मित्रांनो. दादा आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस त्र्याऐंशी बावीस साठ साठ.
अठ्ठ्याण्णव चौतीस त्र्याऐंशी बावीस साठ. चालन दादा, धन्यवाद. नमस्कार, आपलं नाव सांगा.
संपत जगन्नाथ काशी.
संपत जगन्नाथ काशीद.
काशी वडगाव पान
कुठ राहणार? वडगाव पाच संगारपेठ कोल्हेवाडी पाशी.
कोल्हेवाडी जवळ.
बघा मित्रांनो, आपण शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. आज किती गाय आणलेले आहे आपण मार्केटमध्ये?
दोन आणले.
दोन आणलेले. कसे आहे?
एक गाभण आहे, एक पारटी.
हा, एक गाभण एक पार्टी. या इकडं. ही गाभण आहे का?
हा, ही गाभण आहे.
किती महिन्याची गाभण आहे?
तीन महिन्याची गाभण.
तीन महिन्याची गाभण. दूध किती हिला?
तिला दहा लिटर दूध आहे.
दहा लिटर पक्क दूध आहे का?
फक्त गॅरंटी.
गॅरंटेड. बघा मित्रांनो, दहा लिटर दूध आहे. हिची दाताला कशी?
ही दाताला पक्की दाताला.
म्हणजे दाताला वळत आलेली, कडात हावरीला आहे. हा, हावरीला आहे. काय किंमत सांगितली हिची?
सांगायला चाळीस हजार.
सांगायला चाळीस हजार रुपये. किती महिन्याची गा तपासून आहे?
तीन महिने.
तीन महिन्याची. बघा मित्रांनो, पक्की तीन महिन्याची तपासून आहे. चाळीस हजार रुपये किंमत सांगितली. व्यवहार झाली कमी जादा होऊन जाईल का?
होईल.
काय होईल एक?
फायनल पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये फायनल होऊन जाईल. बघा मित्रांनो, ही कशी आहे?
पारटी.
पाराटी. दाताला कशी?
ही बी हवं.
ही पण हावरीवरती का? बघा मित्रांनो, ही पण हावरीवरती आहे. हिची काय किंमत सांगितली?
हिची पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. आणि दुधाला कशी?
ही आठ नऊ लिटर दूध.
आठ नऊ लिटर पक्क दूध आहे का?
फक्त गॅरंटी.
गॅरंटेड. बघा मित्रांनो, आठ नऊ लिटर दूध आहे पक्क. हिची पस्तीस हजार रुपये सांगितल्या. एक फायनल काय होईल हिची?
फायनल हिची होईल तीस हजार.
तीस हजार रुपये फायनल होऊन जाईल. बघा मित्रांनो, यांचा संपर्क साधा कोणाला घ्यायचा असेल तर दादा आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर सदुसष्ट अठ्ठावन्न सत्तर सत्तर सत्तर.
त्र्याण्णव सत्तर सदुसष्ट अठ्ठावन्न सत्तावन्न. धन परत सांगा एकदा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर.
त्र्याण्णव सत्तर सदुसष्ट अठ्ठावन्न सत्तर.
त्र्याण्णव सत्तर सदुसष्ट अठ्ठावन्न सत्तर. बघा मित्रांनो, यांनी यांचं कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. संपर्क करा कोणाला काही घ्यायचे असेल तर. खात्रीचे गाई आहे. चालेल, धन्यवाद दादा.
नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. आपलं गायकवाड.
गायकवाड, राहणार राहत.
राहता
आपण शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. आज किती गाय आणलेलं आहे?
दोन आणल्या.
दोन आणले. ही कारवड आहे का?
ही कारोडी.
आणि ही पाराटी.
ही पाराठी.
हिला किती दूध आहे?
ही नऊ लिटर.
नऊ लिटर पक्क दूध आहे का?
हा.
किती वेंदा आहे? वेताला किती आहे?
चौ दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दाताला कशी?
सहा दात.
सहा दाते. बघा मित्रांनो, नऊ लिटर दूध आहे. काय किंमत सांगितली हिची?
हिचे सांगायला पंचेचाळीस आहे.
पंचेचाळीस.
हा.
बघा मित्रांनो, हिची सांगायला पंचेचाळीस आहे. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल का?
वहीन ना.
काय होईल?
जैन चाळीस पर्यंत.
चाळीस पर्यंत. बरं, हिचं कसं आहे?
ही पाराठी आपलं कारोडे.
कारवड आहे. दाताला कशी आहे?
दोन दात.
दोन दात. भरेल आहे का नाही?
भरेले दीड महिन्याची.
दीड महिन्याची भरलेली आहे. काय किंमत सांगितली हिची?
सांगायला पस्तीस.
सांगायला पस्तीस हजार रुपये. बघा मित्रांनो, व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल का?
घेऊ तीस पर्यंत.
तीस पर्यंत. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
कॉन्टॅक्ट नंबर इटला दादा राहता.
Number, mobile number.
Mobile number दे बा आपला.
त्र्याण्णव सांगा आपला कॉन्टॅक्ट नंबर.
त्र्याण्णव झिरो सात डबल झिरो
त्र्याण्णव झिरो सात डबल झिरो वीस पन्नास.
वीस पन्नास.
बघा मित्रांनो, कोणाला कारोडी गाई खरेदी करत असेल संपर्क करा, चांगले आहे. हा. नमस्कार बाबा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. सूर्यभान मारुती पवार.
काय काय?
सूर्यभान मारुती पवार.
सूर्यभान मारुती पवार. आज किती कारोडी आणलेले आहे मार्केटमध्ये बाबा?
आहे नऊ दहा आहे.
नऊ दहा कारोडी. कशी रेंज कारोडींला मार्केटमध्ये आज?
कारवडीला आहे ना पंचवीस तीस.
पंचवीस तीस.
हा.
पंचवीस तीस. कशा या कारोडी दिसते? आदत आहे सर्व?
हा हा आदत आहे आदत.
हा आदत आहे. या कसं या जोडीची काय सांगितली?
हे जोडीचे सांगितले, जोडा घेतला तर पंचावन्न हजार,
जोडा घेतला तर पंचावन्न हजार, सुट्टी घेतली तर तीस हजार रुपये.
तीस हजार,
बघा मित्रांनो, जोडा घेतला तर पंचवीस हजार रुपये, सुट्टी घेतली तीस हजार रुपये. बाबा किंमत सांगू राहिली. हे कसं आहे? याची काय?
त्यांची पन्नास हजार,
पन्नास हजार रुपये. आणि ती एक राहिली तिची
तिची बावीस हजार.
बावीस हजार रुपये. बघा मित्रांनो, किंमत सांगितलंय, कोणाला घ्यायचं असेल तर बघा कोपरगाव मार्केटमध्ये टॉप क्वालिटीचे कारवडी. नमस्कार,
नमस्कार.
आज किती कारवडी आणलेले आहे मार्केटमध्ये?
दहा
दहा कारवडी आणलेले. कसे आहे, काय रेंज आहे?
घेतल्या पाहिजे पंचवीस पासून पुढं.
घेतले तसे आहे. आदात पंचवीस पासून पुढं. आदात आदात दोन दात का सगळे आदात?
आदत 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 दोन दात.
आदात दोन दात. ही कशी दिसू राहिली आता?
ही आदत आहे.
आदात आहे का? किती महिनेच बच्चा असली?
हे बारा तेरा महिने
बारा तेरा महिनेच. बघा मित्रांनो, जाती गोती ते एक नंबर आहे, मस्त आहे. काय किंमत सांगितली हिची?
ते चाळीस.
चाळीस हजार रुपये सांगायला. बघा मित्रांनो, चाळीस हजार रुपये सांगायला. अजून कोणत्या आपल्या?
हे का ते?
या पण आहे का? या ना यांची द्या बरं एक.
अरे
या कशा आहे?
या तपासून आहे.
तपासून आहे का?
या चार चार महिने, चार चार ना, चार चार महिन्याचे दोन्ही बी.
दोन्ही पण चार चार महिन्याचे आहे तपासून.
दोन्ही पण चार चार महिन्याचे.
काय किंमत सांगितली चार चार महिने तपासून? अ एक लाख वीस हजार रुपये.
एकवीस.
साठ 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 हजार रुपयाचा जोडा, दोन दोन दहा ते.
दादाला दोन दोन दात.
बघा मित्रांनो, या कशा आहे?
याला आदत, या टोटल आदत.
या आदात आहे का? यांची काय किंमत सांगितली?
या आहे वीसच्या भावानी.
वीसच्या भावानी. या या दोन कशा?
सगळ्या सगळ्या टोटल
सगळ्या टोटल वीसच्या भावानी. बघा मित्रांनो, त्या कोणाला घ्यायच्या असेल त्या दोन तपासून आहे, तिकडं आदात आहे, घ्यायच्या असेल त्यांना संपर्क करा.
आदत.
यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो, कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपला.
नव्याण्णव एकवीस एकोणनव्वद ऐंशी चौसष्ट ऐंशी चौसष्ट.
नव्याण्णव एकवीस एकोणनव्वद ऐंशी चौसष्ट. बघा मित्रांनो, संपर्क करा कोणाला घ्यायचा असेल. धन्यवाद दादा. नमस्कार दादा. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. बाबा नामदेव भोसनार, येसोळ,
राहणार हिसवळ. बघा मित्रांनो, हिसवळवरून तालुका मनमाड, मन नांदगाव तालुका आणि जिल्हा नाशिक.
नांदगाव तालुका, जिल्हा नाशिक.
बघा मित्रांनो, नांदगाव तालुक्यातून इथं गाय घेऊन आलेले कोपरगावमध्ये. कसं वाटतंय मार्केट?
मार्केट बरं आहे.
शेतकरी अजून आलेले नाही खरेदी करण्यासाठी. कसे आहे आणलेले गाई? कसे आहे ही गाई?
हा,
कशी आणलेली आहे? गाभण पारट कसं आहे?
एक पार्टी, एक गाभण आहे.
एक पारट एक गाभण आहे. ही काळी कशी?
ती पाच लिटर दूध देते, ही दहा लिटर दूध आहे.
ही पाच लिटर दूध देते. पारट ही गाभण आहे?
ती गाभण आहे.
ही गाभण आहे. बघा मित्रांनो, गाभण आहे, शेतकऱ्याची गाई आहे. किती वेळा नाही?
चौथ्या वेताला आहे.
चौथ्या वेताला आहे का? बघा मित्रांनो, चौथ्या वेताला आहे. आणि ही कशी? पारट आहे का? हिला किती दूध आहे?
दहा लिटर आहे.
दहा लिटर पक्क आहे का? दाताला कशी?
दाताला सहा.
सहा दात. बघा मित्रांनो, सहा दात आहे. काय किंमत सांगितली हिची?
हिची पंचेचाळीस आहे, तिची पस्तीस आहे.
हिची पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगितली मित्रांनो, आणि हिची पस्तीस हजार रुपये किंमत सांगितली. अ, शेतकऱ्यांच्या गाई कोणाला घ्यायच्या असेल तर बघा. आपण कोपरगाव मार्केटमध्ये कसं वाटलंय मार्केट? कसं आहे?
मार्केट बरं आहे, अजून शेतकरी कमी आहे.
चांगलं आहे ना? येते सोय वय म्हणजे बांधायला गाई व्यवस्थित आहे सगळी काही? मार्केट कमिटी ओके केलेलं आहे सगळं. बरं दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
अठ्ठ्याऐंशी झिरो बावन्न त्रेसष्ट
अठ्ठ्याऐंशी झिरो बावन्न त्रेसष्ट झिरो बासष्ट.
झिरो बासष्ट.
दादा धन्यवाद. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव विजय रंबाजी धुमसे, मी शिर्डीहून आलोय.
विजय शिर्डीवरून आले का?
आज आपण एक गाय आणली आपली, सहा दात आहे.
सहा दात आहे का?
आता तिच्या खाली सध्या तेरा चौदा लिटर दूध आहे.
हां, तेरा चौदा लिटर दूध आहे. बघा मित्रांनो, या इकडे दादा.
तेरा चौदा लिटर दूध आहे. किती दिवसाची खाली झालेली?
आता हिला दोन महिने झाले खाली होऊन.
दोन महिने खाली येऊन झालेली.
हो.
किती वेळात खाली झालेली?
आता ही दुसऱ्यांदा खाली झाली.
दुसऱ्यांदा खाली झालेली. बघा मित्रांनो, दुसऱ्यांदा खाली झालेली. मस्त आहे गाईचं भरणं वगैरे एक नंबर आहे. काय सांगितली हिची किंमत?
आता हिची पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांग.
पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगितली आहे. बघा मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल तर बघा, चांगली खात्रीची गाई आहे. दाताला कशी?
सहा दात आहे.
सहा दात आहे. बघा, सहा दात कारोडे. किती? पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगितली का?
हो, पंचेचाळीस हजार.
व्यवहार झाली कमी जादा होऊन जाईल का?
हो, होईल ना, होईल.
काय होईल हो?
कमी जास्त आपण ती चाळीस हजार रुपयाला फायनल देणार.
चाळीस हजार रुपयाला फायनल देणार. बघा मित्रांनो, संपर्क सांगा बरं आपला कॉन्टॅक्ट नंबर.
शहाण्णव झिरो चार झिरो झिरो चार झिरो सात एकोणसाठ.
शहाण्णव झिरो चार झिरो चार झिरो सात एकोणसाठ. बघा मित्रांनो, यांचं कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कोणाला काही खरेदी करायला संपर्क करा. चालेल, धन्यवाद दादा. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. योगेश संजय उशीर.
राहणार
वायबोती वायबोती वायबोती
वाई वायबोथी. कुठं आलंय?
नगर जवळ.
नगरसूल जवळ. बघा मित्रांनो, कशी कारवड?
वीस दिवस बाकी दिला.
वीस दिवस बाकी. दाताला कशी?
दाताला आजच आहे अजून, दात नाही कर.
आदात आहे का? दात नाही करेल. बघा मित्रांनो, आदात दात नाही करेल. काय किंमत सांगितली?
किंमत पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. व्यवहार झाला कमी जादा होऊन जाईल.
हा, होऊन जाईल.
बघा मित्रांनो, पस्तीस हजार रुपये किंमत सांगितली. व्यवहार झाला कमी जादा होऊन जाईल. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट बावीस झिरो चार अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
सत्त्याण्णव चौसष्ट बावीस झिरो चार अठ्ठ्याऐंशी. धन्यवाद दादा. बघा मित्रांनो, कोणाला कारोड घ्यायची असेल संपर्क करा. चांगली कार चांगली कारोड आहे.
कोणतं चॅनल आहे आपलं?
बघा. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
राजेंद्र विठ्ठल गाय.
आज काय आणलेलं आहे आपण मार्केटमध्ये? कारोडी आणलेलं आहे. कसे आहे? आदात आहे कारोडी?
आदत आहे, आदत.
आदात आहे. किती किती महिन्याचे आहे?
या सोळा सोळा महिने.
सोळा सोळा महिन्याचं, म्हणजे वर्ष सव्वा वर्षात झालेलं आहे. काय किंमत सांगितली यांची?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. बघा मित्रांनो, पासष्ट हजार रुपये सांगितले. शेतकरी का आपण?
शेतकरी.
कुठले आहे आपण?
वैजापूर.
वैजापूरचे आहे का? बघा मित्रांनो, वैजापूरचे शेतकरी. पासष्ट हजार रुपये. कमी जादा होऊन जाईल का?
होऊन जाईल.
काय होईल एक फायनल?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये. बघा मित्रांनो, कोणाला खरेदी करायची असेल तर पंचावन्न हजार रुपयाला भेटतील. चला ना दादा, धन्यवाद. सांगा. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नामदेव पोपट सोमासे.
आपण शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. आज किती गाय आणलेले आपण मार्केटमध्ये?
दोन.
दोन गाय आणलेले आहे का? बघा मित्रांनो, शेतकऱ्याचे गाई आहे, दोन गाई आहे. कशा आहे का आपण पाराट्या कशा आहे?
बारा एक एक महिन्याची भरेल.
एक एक महिन्याच भरलेलं आहे का पाराट्या? दूध किती यांच्या खाली?
दहा दहा लिटर.
दहा दहा लिटर दूध आहे का? बघा मित्रांनो, दहा दहा लिटर दूध आहे. मस्त आहे गाय. किती वेळ किती वेळ येतात या?
ही एक दुसरून आहे आणि एक पहिल्यांदा खाली आहे.
कोणती? ही दुसऱ्यांदा आहे का?
नाही नाही, पहिल्यांदा खाली होईल.
ही पहिल्यांदा खाली झालेली आहे आणि ती दुसऱ्यांदा आहे. वाडाभर पुढं थोडी तिला.
बघा मित्रांनो, ही दुसऱ्या दाते. दाताला कशा या?
सहा दात आहे कडदात.
ही कडदाते आणि ती सहा दाते. बघा, हिची काय किंमत सांगितली?
हिचे चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. आणि हिची पन्नास हजार.
तिचे पन्नास हजार.
दूध किती आहे यांना?
दहा दहा लिटर.
दहा दहा लिटर पक्क दूध आहे का?
हा.
व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
होईल ना.
चालेल दादा, बघा कोणाला घ्यायचे असेल संपर्क करा यांना. कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपलं.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकवीस ब्याऐंशी झिरो दोन.
बघा मित्रांनो, यांनी यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिले आला, कोणाला खरेदी करायचा असेल संपर्क करा. धन्यवाद दादा. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. सोपान टाके.
सोपान टाके. आज किती गाय आणलेले मार्केटमध्ये?
दहा.
दहा गाय आणलेले. ही कारोड आपली का?
हो.
कशी जनलेली का?
जनेली.
किती वेळात जनलेली? पहिलं रू पहिल्यावर जनलेली.
पहिलं साहेब.
खाली काय गोर आहे का?
वर.
किती दिवसात जनलेली?
आठ दिवस.
आठ दिवस झाले. दूध किती?
बारा एक लिटर.
बारा लिटरची कवरती का आता? बघा मित्रांनो, बारा लिटर दूध. ही कशी जनलेली का?
ही जनेली.
हिच्या खाली काय?
ही रात्री जनली.
रात्री जनली.
कारवडे.
कारवड आहे का? किती वेळात जनलेली?
पहिलं रोज.
पहिल्यावर जनलेली का? दाताला कशी?
चार.
चार दात. बघा मित्रांनो, दाताला चार दात. काय किंमत सांगितली हिची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. काय होईल फायनल यावर आले?
साठ हजार.
साठ हजार रुपये. बघा मित्रांनो, पंच्याहत्तर सांगितलं, साठ लावून जाईल. ही कशी?
पहिलं कारवडे.
पहिल्यावर कारवड आहे का? किती टाईम येईल?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस टाईम आहे. बघा मित्रांनो, पहिल्यावर कारवड आहे, पंधरा एक दिवस टाईम आहे. काय किंमत सांगितली हिची?
एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये. काय दाताला कशी?
दोन दहा.
दोन दात. बघा मित्रांनो, दोन दात आहे. ही कशी?
हे पहिलं.
पहिल्या रोज आहे का? दाताला
दोन.
आवडी दोन दात आहे. बघा मित्रांनो, ही पण. हिला किती टाईम आहे?
आठ दहा दिवस सात संघाची ती.
आठ दात सांगायचे बा दोन्ही. बघा मित्रांनो, हिची काय किंमत सांगितली?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. काय होईल एक फायनल हिची?
ऐंशी जास्त.
ऐंशीच्या आसपास. बघा मित्रांनो, ऐंशीच्या आसपास होऊन जाईल. ही कशी शिंगाची?
हे मांडीवर पहिलं कर.
पहिल्या रोज. दाताला कशी?
चार.
चार दात. बघा मित्रांनो, पहिल्यावर चार दात आहे. हिची काय किंमत सांगितली?
ऐंशी.
ऐंशी हजार रुपये. कमी जादा होऊन जाईल.
सत्तरच्या आसपास.
सत्तरच्या आसपास होऊन जाईल. बघा मित्रांनो, ही किती वेळात आहे?
ही दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. बघा मित्रांनो, दुसऱ्यांदा. टाईम आहे वाटते पंधरा एक दिवस.
पंधरा दिवसाची.
पंधरा एक दिवस कच्ची. हिची काय किंमत सांगितली?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. कडदाताला असेल. बघा मित्रांनो, पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे. कडदाताला असेल, कमी जादा होऊन जाईल. ही कशी शौरी?
पहिलं.
पहिला रोई का? किती टाईम येईल?
हे आले आता जवळ आठ एक दिवसात.
आठ एक दिवस. काय दाताला कशी?
दोन दात.
दोन दात. बघा मित्रांनो, दोन दात आहे पहिलं रू. काय किंमत सांगितली हिची?
पासष्ट.
पासष्ट. बघा मित्रांनो, पासष्ट हजार रुपये किंमत आहे. ही कशी हो?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? दाताला सहा दात.
सहा दात.
सहा दात. बघा मित्रांनो, दाताला. काय किंमत सांगितली हिची?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. यावर झाले कमी जादा होऊन जाईल. दुधाला कसं चालू नाही?
अठरा पिळेल पहिले.
अठरा पिळाले का? ही कशी क्रॉस बीड वाटतं, गिर क्रॉस. गिर क्रॉस. बघा मित्रांनो, हिची काय सांगितली?
पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये. किती वेळात ती?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दुधाला कशी चालत ती?
पहिलं दूध सहा साधी.
सहा सहा देईल. बघा मित्रांनो, सहा सहा लिटर दूध देईल. पंचावन्न हजार रुपये किंमत सांगितली. व्यवहार झाला कमी जादा होऊन जाईल. ही काही पहिलं आहे का? कशी आधा ते वाटतं?
नाही, दोन दात.
दोन दात आहे का? बघा मित्रांनो, दोन दात कारवड आहे. थोडी छोटी आहे पण चांगली.
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. बघा ना, पन्नास हजार रुपये. सगळ्या गाई खूप टॉप टॉप क्वालिटीच्या आहे मित्रांनो. बघा, खरेदी करायच्या संपर्क करा. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पाचशे सोळा नऊशे नव्वद.
अठ्ठ्याण्णव पाचशे सोळा नऊशे नव्वद.
नव्वद.
बघा मित्रांनो, यांना संपर्क साधा. चालेल ना आता, धन्यवाद. बघा दादा नमस्कार.
नमस्कार.
आज किती गाय आणलेले?
गाई आठ आणलेले आहेत.
आठ गाय आणलेले. कसे आहे गाभण पाराटा कसे आहे?
गाभण सगळ्या मांडीवर.
जनलेले आहे खाली गाय सगळ्या मांडीवर ती का?
मांडीवर आणि जनेल.
जनलेले आहे का? ही कशी आहे? एक नंबरची काय दिसती? किती?
तिसरा.
तिसऱ्या हातात आहे का? बघा मित्रांनो, तिसऱ्या हातात आहे. टाईम किती येईल जाणायला? आठ दिवस टाईम आहे का? बघा मित्रांनो, आठ दिवस टाईम येईल. दुधाला काय चाला नाही? पंचवीस पंचवीस लिटर पिळलेली का? पक्का पंचवीस लिटर दूध आहे मित्रांनो. बघ हिला आठ दिवसात खाली होऊन जाईल. काय किंमत सांगितली हिची?
ऐंशी हजार.
ऐंशी ऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली. कमी जादा होऊन जाईल. बघा मित्रांनो, होईल एक काय होईल फायनल? फायनल काय होईल?
होईल ना यावरात मागं पुढे.
और होऊन जाईल का? ही कशी?
ही बी तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? हिची काय सांगितली?
हिचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. ही कशी चालन दुधाला?
ही अठरा एकोणीस.
अठरा लिटर चालन. बघा मित्रांनो, हिची काय सांगितली?
तिचे साठ हजार.
साठ हजार रुपये. बघा मित्रांनो, हिची साठ हजार रुपये सांगितली. ही कशी तांबडी?
बी जाण्याला आहे.
जाणायला आहे का? किती वेळा ती?
ही चौथ्यांदा.
चौथ्यांदा. बघा मित्रांनो, चौथ्यांदा जाणायला आहे. काय सांगितली तिची?
हिचे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. बघा मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये सांगितली. ही कशी हो?
ही दुसऱ्या झोपाची का?
दुसऱ्या जवळपास कारवडी. बघा मित्रांनो, क्रॉस आहे थोडी, गिअर क्रॉस आहे. दुधाला क्वालिटी ओके राहीन म्हशी सारखी.
म्हशी सर.
काय किंमत सांगितली तिची?
हिचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. ही कशी खाली झालेली का?
खाली जाईल.
किती दिवसाची खाली झालेली?
काल जाणलेली सर.
काल का? काय खाली?
खाली गोर आहे.
गोर. बघा मित्रांनो, काल खाली झालेली, खाली गोर आहे. काय किंमत सांगितली हिची?
हिचे पंचावन्न हजार.
पंचावन्न. बघा ना, पंचावन्न हजार रुपये सांगितली. ही कशी हो?
चार लाख कार पाहिलं.
पहिलं रो का? कधी खाली झालेली?
ही काल सकाळी.
काल सकाळी. चार दात कारोडे, काल सकाळी खाली झालेली. काय खाली तिच्या?
तिच्या खाली बी गोर आहे.
गोर आहे का? काय किंमत सांगितली हिची?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल. बघा मित्रांनो, पासष्ट हजार रुपये सांगितले. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल. ही कशी?
हे पहिलं रोज.
पहिलं रुई. हिला किती टाईम आहे?
हिला दहा दिवस झाले.
दहा दिवस. बघा मित्रांनो, दहा दिवस टाईम आहे. पहिलं कारवडे. काय होईल हिची?
साठ हजार.
साठ हजार रुपये. ही कशी?
ते बी पाहिजे.
पहिल्या रोई का? थोडी क्रॉस आहे जर्सीची.
हा,
काय होईल तिचे?
तिचे बी साठ हजार.
साठ हजार रुपये. ही ही आपल्या नाही का?
नाही ते
बघा मित्रांनो, एवढ्या गाई यांच्या आहे, सात आठ दहा गाई आहे. कोणाला खरेदी करायच्या असेल जाणलेल्या जाणायला सगळ्या टॉप क्वालिटीच्या गाई संपर्क करायचा असेल तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर सांगितणार होते आता, सांगा.
ऐंशी पंचावन्न झिरो सहा एकवीस अकरा.
ऐंशी पंचावन्न झिरो सहा एकवीस अकरा. चालेल दादा, धन्यवाद. बबलू शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
आज किती गाय आणलेले मार्केटमध्ये?
आज अं, पाचच गाई आहे.
पाचच गाई आहे का? कशा आहे पाच गाय?
द्या ना. हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हा, वीस बावीस पिळलेली कच्ची
पहिल्या वीस बावीस लिटर पिळलेली, आता दुसऱ्या होता ते.
सहा दात वासरी.
सहा दात वासरी. बघा मित्रांनो, खूप मोठी आहे, सहा दात वासरी.
क्वालिटी साईड.
ही ब्युटी क्वीन कशी?
ही चार दात वासरी.
चार दात वासरी, पहिलं रोई का?
पहिलं वासरी.
बघा मित्रांनो, एक नंबर गाई आहे, पहिलं चार दात.
तिला सोडून दाखवू आपण थोडी.
हा बघा मित्रांनो, हिची काय सांगितली?
याची एक पंधराला.
एक लाख पंधरा हजार रुपये. बघा मित्रांनो, एक लाख पंधरा हजार रुपये ऑफर सांगितलेली. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल का?
हो, व्यवहारात कमी जास्त होईल.
बघा मित्रांनो, मस्त आहेत, खूप क्वालिटी चांगली आहे, प्युअर ब्रीडची वासरी मित्रांनो.
प्युअर ब्रीडची वासरी आहे.
बघा दुस दुधाला पण एक नंबर चालन आणि काहीच मस्त आहे. गुड्डू शेट, बबलू शेट या ना इकडे. ही कशी?
हे पहिल्यांदा आहे.
पहिला रोई का?
हा, चार दात वास.
चार दात पहिला वासरी. बघा मित्रांनो, चांगली आहे पण. काय सांगितली हिची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. बघा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले. मस्त आहे कारवड. ही कशी?
हे बी चार दात.
चार दात ही शिंगाची. बघा मित्रांनो, चार दात.
हम्म.
हिला किती टाइम आहे?
पासष्ट हजार रुपये किंमत सांगतो.
पासष्ट हजार रुपये किंमत सांगते आहे. टाइम किती?
हे बी आठ दिवस बाकी इकडं.
आठ दिवस बाकी आहे का? बघा मित्रांनो, आठ दिवस बाकी. ही कशी खाली झालेली आहे का?
जनलेली, हा काल जनलेली, कालवड खाली चिकावर.
काल जनलेली. किती वाजता जनलेली?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. बघा मित्रांनो, दुसऱ्या वाजता काल झालेली.
हम्म. हम्म.
काय किंमत सांगितली?
तिथे पंचावन्न हजार रुपये फायनल.
फायनल पंचावन्न हजार रुपये.
हम्म.
काय कारोड आहे खाली?
कालवड का?
बघा मित्रांनो, फायनल पंचावन्न हजार रुपये कारोड खाली, पंचावन्न हजार रुपये सांगितले.
काय छोड बरं.
सर्व काही एक नंबर आहे. बघा मित्रांनो, एक नंबर कारोड आहे मित्रांनो. बघा
पुऱ्या मार्केटमध्ये काही नाही अशी.
एक नंबर. दादा इकडं आण.
ह्या ब्रीडची काही नाही म्हणा पुढं पुऱ्या बाजारात. ए आडवी लागा. ए बछडी छोड रे म्हणणं ये. ए भैया अनवर छोड जल्दी.
खाली काय आहे तिच्यावाल्या?
कालोडे कालोडे चिकावर.
सोड चालू.
हा मग आता एक
चारा देवाला लागत ना आता.
बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीची सर्व. डब्ल्यू शेट, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास.
अठ्ठ्याण्णव पन्नास.
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर.
एकोणचाळीस.
एकोणचाळीस.
नव्याण्णव.
नव्याण्णव. चालन. बघा मित्रांनो, मारवाडी खरेदी करायची असेल संपर्क करा.
हा बघा.
टॉप क्वालिटीची गाय आहे. चालन.